मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण मित्रांनो पळशीच्या मैदानात आलोय. पळशीच्या मैदानावर अनेक लोक विचारत बाबा डोळा बांधून जो बैल पळतो, डोळा बांधून बैल पळतो, पण जे त्याचं स्पीड मित्रांनो इतकं स्पीड आहे की बासच. आणि आज पण खूप चांगला पळाला. आणि आज आपल्याला आता हे ह्याचा म्हणजे काय विषय, डोळा बांधता का मग त्याला?
डोळा बांधतो म्हणजे बैलावर उड्या मारतो.
म्हणजे त्याचा काय विषय नाही, फक्त बैला म्हणजे माराय पळतो का बैला?
बैला उड्या मारतो म्हणून बांधतो डोळा. हा, बा माराय पळतो, बाकी काय विषय नाही.
बर, कुठनं घेतलेलं हे बैल तुम्ही?
ते आम्ही पुशेवात घेतला.
बर, घेतल्या तेव्हापासून डोळा बांधून पळतोय का तुमच्याकडे आल्यापासून?
नाही, आमच्याकडे आले.
मग कसं नियोजन तुम्हाला कसं कळलं बाबा डोळा बांधून पळवायचा?
नियोजन काय बाई, पहिलं पळ येत होतो, पण तो तासात जायचा, तासात बैलावर जाऊन परत येऊन गाड्या झाली होता.
हा. हम्म.
म्हणून तिथनं खटावच्या मंडळात डोळा बांधला आम्ही.
हा.
तिथनं कळालं आम्हाला की ही डोळा बांधून बैलावर जात नाही म्हणून.
म्हणजे मित्रांनो बघा, साईडची बाजूची गाडी आहे, त्याला अनेक लोक म्हणतात बाबा बाजूच्या गाडीवर गाडीवर असल्यावर पळतं बाबा. पण त्याचं कसं होतं, जर बाजूला बैल असला की त्याला मारणार, चालू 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 मध्ये, त्यामुळं डोळा बांधून पळवत होती. पण बाहेरनं तो ईदभर पण आत शिरत नाही,
कडन नाही नाही, कडनं कितीही असू द्या पब्लिक, बैल अजिबात दाब येत नाही.
दोन्ही खांदी पळते बाहेर, उजवीन बघ, हा डावीन आतून पळते का?
हा, नाही एखादी उजवीनं फिट फिट टाकशी. डावीनं आतनं पळत.
तर तुमचं नाव सांगा आधी.
शिवाजी गायकवाड, कडगुण.
शिवाजी गायकवाड. कडगुणचा नाव काय याचं?
पुष्पा.
तर मित्रांनो कडगुणचा पुष्पा बघा की आणि काय अड्ड्यात बघा डोळा बांधून पळतो बैल. आणि ह्या बैलासारखा मित्रांनो खरं सांगू का, जर म्हणजे इतकं वेडा बैल म्हणते त्याला एक प्रकारे, गाडी सांगून म्हणजे असं कधी कोणाची गाडी मारेल सांगता येत नाही, त्याची ताकदच म्हणजे आजपर्यंत तुम्हाला मारत का होई?
नाही, मारीत नाही बैल. कुणाला मारीत नाही, घरी कुणाला बायकाच नाही मारीत नाही, कुणालाच मारीत.
हा.
माझे तो थोरले भावा तो वडील आहेत ना थोरले, त्यासनी कुणाला मारीत नाही बैल.
हम्म. बर
घरी कुणालाच नाही, बारकी पोरं देखील धरते ते. फक्त अड्ड्यात आल्यावर तेव्हा असा करतो.
बर, त्याच्या कुठं कुठं फायनल आहे ते काय?
आहेत की दोन फायनल झाले आता याला, वडूजच्या पलीकडे एक झाली फायनलला गेला.
हा
नानांच्या बैलावर दोन वेळा राहिला. दोन्ही गाडी म्हणजे तिन्ही गाडी एकातच होते,
हा, म्हणजे गाडी एका सगळ्या गाड्या एकच तिथं राहिला.
तिन्ही गाडी एकातच होते, तर ते राहिला.
हा, म्हणजे आणि ड्रायव्हर कोण म्हणतोय?
मुशरफ ड्रायव्हर पहिल्यापासून तोच खोंड हाणतो गाडी ह्याची.
मुसरीफ. मित्रांनो मुसरीफ ड्रायव्हर गाडी हाणतात. बर, किती वय आहे, किती वय किती तिचं?
आज कोरेगावात चौसा झाला आता.
आता चौथ झालं, पण पैर भेटत नाही तर काय हो, काय विषय?
पैर म्हणजे आता ती माणसं वरती डोळा बांधतोय आपण, त्याच्यामुळं पैर आपल्याला देत नाहीत माणसं अजून एवढी.
म्हणजे कुणीकडचा डोळा, बैलाकडचा डोळा जागता का?
बैलाकडला डोळा जातो असं समोर गेला तर तरी बा सोडित नाही आम्ही डोळा देऊ एक
समजा दुमधीच लागली गाडी तर एकच डोळा. जर पण समजा जर मग म्हणजे 3 नंबरला गाडी लागली ना, पण एक डोळा मांडला तर मग शांत राहतोय.
कितीही नंबरला असू गाडी. हा, शांत राहतो. सुट्टीला याला नाहीतर मग सुट्टीला धरणाराला अंगावर जाणार, पण सुट डोळा बांधल्यावर तो शांत एकदम उभा राहतो.
हम्म. म्हणजे मित्रांनो, त्याला एक सवय झाली की डोळा बांधला तरच तो, म्हणजे एक डोळा बांधला की तो गार जितोय.
गाडी पळाय नाही, पळाय किती तुमची गाडी कडल असो नसो, काय नाही त्याचं.
पण पळायला नाही. देणं घेणं नाही त्याला.
नाही नाही नाही, हाई स्पीड कमी करीत नाही कधी.
बर, तुमचा नंबर सांगा की.
पोरांचं माझ्यापाशी नाही.
बरं, नंबर मित्रांनो ऍड करतो. तर
गणेश गणेश गायकवाड त्यांच्याविषयी नंबर असेल.
बर.
गणेश
आणि म्हणजे असं माणसाला भेट भेट का म्हणजे असं?
असं मारीत नाही, काय नाही कुणाला. उगाच बायला इथं आलं की अड्ड्यात आला की तो तसा करतो.
मित्रांनो बघू शकता, हा बैलाचं एक वैशिष्ट्य सांगतो की जर तो जर असं म्हणजे एकदा जर पळायला पळला, बाजू जर बाजूची साथ दिली तर कुणाची पण गाडी मारू शकतो.
मारणार नाही कुणाला काय
पण ह्याच्यावर गाडी बांधायला लागते कोणती का बरं?
कुणाची गाडी मार, गाडी बांधून मारतो, पळतो आम्ही. तो खाली टिकत नाही ना बैल.
खाली लय तडाखा आहे, लय तडाखा.
हं. लय तडाखा देतो.
तर मित्रांनो बघू शकता सर्व
लय आता लय आम्ही लेट एक उडी लेट सोडतो त्याला.
सोडतानाच तरी पण गाडी बांधून <laughs> म्हणजे एवढी मोठी उडी आहे तिची.
हो, तरी गाडी बांध गाडी. हो.
तर बघा मित्रांनो, खूप छान बैल पळतो. धन्यवाद.